आपण पाहत आहात जीसस इंडिया TV चॅनल, जे देवाकडून आहे, चॅनल जे सुवार्ता गाजवतं, चॅनल जे लोकांचे जीवन परिवर्तन करतं. पाहत रहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या सेवा कार्याला अजून वाढवण्यासाठी तुम्ही हातभार लावू शकता व आम्हाला तुमची आर्थिक मदत करू शकता. ऑनलाईन पेमेंटसाठी खाली दिलेल्या QR कोडला स्कॅन करून आपलं दान देऊ शकता.
स्तुती करतो प्रभूची पुन्हा एकदा. प्रभूचं वचन शास्त्र सांगतं की तुझं वचन माझ्या पावला करता दिवा आणि मार्गावरती प्रकाश असा आहे. आणि एवढंच नव्हे तर देवाचं वचन आमच्या जीवनातलं कमीपण ते काढून टाकतं आणि प्रभूच्या मार्गामध्ये कसं चालावं याचं मार्गदर्शन ते करत असतं. आणि मला मोठा आनंद वाटतो की आज दिल्ली नाही का, दुसरं स्टेट, तिथून सुद्धा बाप्तिस्मा घेण्यासाठी त्याचप्रमाणे आज सकाळी मला वाटतं कुठले साताऱ्याचे कुठले की 6, 5:30ला काहीतरी त्यांचा कॉल मला आला. आम्ही बस स्टँडवरती आलेलो आहोत आणि रिक्षावाले सांगतायत की इथं असं चर्च नाही आहे. ते मी त्यांना सांगितलं थोडंसं उजडू द्या, मग रिक्षावाल्यांना चर्च दिसल, कारण ते त्यांचं भाडं मारत बसतात ना. परंतु एवढ्या सकाळी देवाच्या वचनाची भूक आणि तहान घेऊन कुठल्याच गोष्टीची तमा न बाळगता लोक देवावरती प्रेम करत आहे. 5:30ला त्या चर्चमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत. सोलापूरच्या लोकांसाठी मोठं चॅलेंज आहे की ते लोक सकाळी 5:30ला इथं पोहोचू शकतात, आम्ही 9:30ला पोहोचू शकत नाही. याच्यासारखं आमचं दुर्भाग्यच कोणतं नसेल, नाही का. बाहेरच्या ठिकाणातनं दिल्लीवरून सुद्धा ते कितीला आला मुलगा तो 8च्या अगोदर त्यांचं तर आले ते काय ते विमाने नाही आले, सोलापुरात कुठे विमान आहे. परंतु देवाची भूक जर तुमच्याकडे असेल, लक्षात ठेवा, तोंडानं देवा मी तुझ्यावर प्रेम करतो या गोष्टीला शून्य किंमत आहे. तुमचं दिसलं पाहिजे देवावरचं प्रेम. ज्या दिवशी तुमचं देवावरचं प्रेम जागवतं ना, त्या दिवशी तुम्ही जगामध्ये कोणावरच प्रेम करू शकत नाही. पौल म्हणतो ख्रिस्ताच्या प्रीतीपासून मला मरण, संकट, छळ, उपासमार, दंगे, तुम्ही कोणती कारणं सांगितली ना ती कारणं लागूच पडत नाही. काय तुम्ही उपाशी आहात? तुम्ही खाऊन पिऊन येता ना, त्याच्यासाठी तुमचा वेळ जातो. परंतु देवावर जर तुमचं प्रेम आहे, पुन्हा मी तुम्हाला सांगतो, चर्चमध्ये उपस्थित राहिल्यानं आशीर्वाद मिळत नाहीत.
आम्हाला वाटतं की आम्ही चर्चमध्ये आलो कुठल्या वेळेला तर आशीर्वाद येतो. नाही, उलट तुम्ही नियम तोडला तर देव तिकडं पाहतो ना, दंड देतो ना. शाळेमध्ये विद्यार्थी जर उशिरा आला, तो आला त्याला महत्व नसतं, पण उशिरा आला की त्याला बडवतात नाही का? तसं देवाकडे येताना देवाला दाखवण्यासाठी नव्हे तर देवाचा सन्मान करण्यासाठी आलं पाहिजे. प्रभूचा सन्मान. आणि प्रभूचा सन्मान शास्त्र सांगतं यज्ञापेक्षा. देवाची आज्ञा आहे, 6 दिवस श्रम कर, 7वा दिवस तुझा देव परमेश्वर याच्या प्रित्यर्थ.
पवित्रपणे.
आणि पवित्र या शब्दाचा अर्थ आहे वेगळा.
आमेन.
पवित्र म्हणजे मी पांढरे कपडे घातले म्हणून पवित्र नाही. मग पवित्र म्हणजे वेगळा, सगळ्यांपेक्षा वेगळा. आता बघा, काही कलरफुल आहेत आणि आम्ही पांढरे घातले पण आम्ही वेगळे दिसतो ना. तुम्ही सगळ्यांपेक्षा वेगळं. वेगळं काय? सगळे 9ला आले आणि काही लोक 5:30ला आले, ते वेगळे आहेत.
हालेलुया.
तुम्हाला देवासाठी वेगळं बनलं पाहिजे.
हालेलुया.
आशीर्वाद जर तुमच्याकडे सगळ्यांपेक्षा वेगळे पाहिजे तर तुमचं समर्पण वेगळं पाहिजे ना त्याला.
आमेन.
आम्ही म्हणतो सगळ्यापेक्षा भारी मला मिळालं पाहिजे. बरेच लोक मला परवा एकानं फोन केला होता की पास्टर आम्हाला घर पाहिजे, घरासाठी प्रार्थना करा, आणि घर असं मिळू द्या ते सगळ्यांपेक्षा वेगळं असलं पाहिजे. आणि मी प्रार्थना केली आणि त्यांनी एवढा मोठा बंगला पाठवला.
हालेलुया.
प्रभूने एवढा मोठा बंगला त्यांना दिला.
आमेन.
ते बघितल्या बघितल्या एकाने लगेच रिक्वेस्ट पाठवली, आम्हाला पण असला बंगला मिळावा म्हणून प्रार्थना करा ना, वेगळं तर बनावं लागेल ना.
आमेन.
देव तुम्हाला डिफरंट आशीर्वाद नक्कीच देणार आहे.
हालेलुया.
आणि देवाकडे देण्यासाठी बरंच काही आहे असं लिहिलंय. त्यानं एकच आपला पुत्र तुम्हाला देऊन टाकला,
आमेन.
जो एकुलता एक आणि जो बेस्ट मधला बेस्ट होता, त्यानं तो दिला.
हालेलुया.
मग पुत्र दिल्यावर स्वर्गामध्ये सगळं संपलं का? आशीर्वाद आहेत अजून खूप. घराचा आशीर्वाद, नोकरीचा आशीर्वाद, लेकराचा आशीर्वाद, बायकोचा आशीर्वाद, नवऱ्याचा आशीर्वाद, सगळे आशीर्वाद देवाकडे आहेत. परंतु प्रॉब्लेम काय माहिती का? आशीर्वाद घेण्यासाठी ज्या पद्धतीनं आम्ही घडलं पाहिजे, प्रभू बघतो ना आमच्याकडं आम्ही कशा पद्धतीने घडत आहोत. जसं तुम्ही घडत जाता तसं देव तुमच्या आशीर्वादाला घडवत असतो. म्हणून त्यानं म्हटलं कुंभाराच्या हातामध्ये जशी
माती.
मग कुंभार फिरवताना मातीनं आपल्या जागेमध्ये कुंभाराच्या हातामध्येच असलं पाहिजे. माती जर सरकली तर घडणार कसं पात्र ना?
आमेन.
तसं देव फिरवताना आम्ही जागेवरती प्रभू तुझ्या हातामध्ये जसं पाहिजे तसं तू घडव. तुम्ही देवाकडे प्रार्थना करू नको मला असंच घडव.
कदाचित तुमच्या डोक्यातली कल्पना देवाच्या डोक्यातल्या कल्पनेपेक्षा वेगळी आहे, पण देवाला तुम्हाला परफेक्ट घडवायचं आहे.
आमेन.
आज माझा विषय तो नाही, पण जाता जाता तुम्हाला सांगतो, परफेक्ट. पवित्र शास्त्र ज्यावेळेस आम्ही उलगडतो, आम्हाला माहिती की आम्ही ख्रिस्ताच्या वधस्तंभी जाण्यासंबंधानं जास्त विचार करत आहे आणि तो करणं पण गरजेचं आहे. जेव्हा सृष्टीची निर्मिती केली, या निर्मितीमध्ये देवानं सर्व काही सुंदर बनवून ठेवलेलं होतं असं लिहिलंय. त्यानं निर्माण केलेली प्रत्येक गोष्ट कशी होती? सुंदर.
सुंदर.
म्हणून एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्ही सुंदर आहात,
आमेन.
कारण तुम्ही कुणाची निर्मिती आहात?
परमेश्वर देव.
हा, ते काळं गोरं त्याला काय भाव नसतो. तुम्ही सुंदर आहात कारण तुम्हाला देवानं बनवलेलं आहे.
आमेन. घडवले. आमेन.
देव तुम्हाला बनवत आहे. मग ही सुंदर निर्मिती, ऐका, फार सुंदर निर्मिती देवानं करून ठेवली, पण या निर्मितीमध्ये बिघाड करण्याचं काम कोणीतरी करत राहतो आणि त्याला तुमचं सौंदर्य आवडत नाही. का आवडत नाही माहिती का? कारण तो सुंदर होता हो, असं लिहिलंय. तो लुसिफर जो आहे ना, देवानं त्याला सगळ्यात सुंदर बनवलेलं होतं आणि त्या सौंदर्याचा गर्व त्याला चढला. या लुसिफरला जसा सैतान तुम्ही पाहता, पिक्चरमध्ये दाखवतात, टीव्हीमध्ये दाखवतात, त्याला दोन शिंग, त्याची जीभ लांब, त्याचे डोळे लाल, असा सैतान नव्हता. सैतान एकदम सुंदर होता. आणि तो सैतान स्वर्गामध्ये असताना या सैतानामध्ये गर्व निर्माण झाला आणि प्रभूनं त्याला खाली टाकलं आणि सुंदर मनुष्य निर्माण केला आपल्या प्रतिरूपाचा, त्याच्यासारखा, देवासारखा. देवाचं जसं सौंदर्य होतं आणि तसं सौंदर्य त्यांनी त्याच्यामध्ये घातलं. आता लुसिफरला मोठा प्रश्न पडला, माझ्यापेक्षा सुंदर व्यक्ती जगामध्ये अस्तित्वात आली, आता या व्यक्तीचं सौंदर्य मला काढून घ्यायचं. मग त्यानं काय केलं, हे सौंदर्य काढून घेण्यासाठी कुंभाराच्या हातामध्ये जशी माती तसं हे इस्रायला तो माझ्या हातामध्ये, आणि तो म्हणतो कुंभारानं बनवता बनवता पात्र बिघडलं. बिघडलं कसं काय? हे पात्र हललं आणि ते सैतानाच्या हातामध्ये गेलं आणि सैतानानं काय केलं तर या सैतानानं या पात्राला बिघडून टाकलं. ऐका, आता या पात्राला रिपेअर तर करायला पाहिजे ना, एदेन बागेतनं त्याला घालवून टाकलं. आता या पात्राला रिपेअर करण्यासाठी मातीपासून बनवलेला मनुष्य आता या पात्राला परत रिपेअर करायचं तर बिघडण्याच्या अवस्थेमध्ये जे पात्र बिघडून गेलं आणि बिघडलेल्या पात्राला जर परत एकदा स्थापित करायचंय तर त्याच्यासाठी देवाला विशेष प्रकारचं प्रयोजन करावं लागणार होतं. आता काय घडलं बघा उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये. नंतर तुम्हाला त्या मुख्य विषयाकडे नेणार आहे, पण त्याच्या अगोदर थोडीशी प्रस्तावना तुम्हाला सांगतो की तिथं काय घडलं. हे पात्र बिघडलं. बिघडलं म्हणजे काय झालं? पहिल्यांदा त्याला कळालं की मी नग्न आहे, माझ्या अंगावरती वस्त्र नाहीये. हा, सुंदर दिसण्यासाठी पहिल्यांदा प्रत्येक व्यक्तीला वस्त्राची गरज आहे. खूप सुंदर आहे आणि ठिगळाच्या चिंध्या घालून आल्या, कोण पण तुम्हाला बघतं का? पण तुम्ही तुमचं सौंदर्य, तुमचे जे कपडे आहेत त्या कपड्याकडं तुम्ही जसे कपडे घालून येता सगळ्या लोकांना तुम्ही अट्रॅक्ट करता. इकडं आदाम नग्न असताना या सैतानानं त्याला सोडला आणि निघून गेला. आता इकडं प्रभू आला आणि मग आदाम बागेमध्ये लपला. देवाने नेहमीसारखा त्याला आवाज दिला, आदामा आदामा. त्यास म्हणतो, प्रभू मी नग्न आहे. तुला कोणी सांगितलं तू नग्न आहे? तू ज्या झाडाचं फळ खाऊ नको म्हणून सांगितलं त्या झाडाचं फळ तू खाल्लंस का? तू फळ खाल्लं म्हणून तू नग्न झाला. आता प्रभूची योजना काय ऐका. बिघडलेल्या पात्राला सुंदर बनवायचंय. मग या पात्राला सुंदर बनवण्यासाठी त्याला एक नवीन वस्त्राची गरज आहे. आणि नवीन वस्त्र घालण्यासाठी आदामानं जी वस्त्र घातली, म्हणलं ठिगळा ठिगळाची वस्त्र, त्यानं पाना पानाची वस्त्र, ठिगळाची वस्त्र घालून गेला. पानं लावली, सगळे ठिगळं एकत्र केली आणि ती पानाची वस्त्र घातली. पण देवाला ठिगळाचं जीवन थोडी आवडतं, त्याला सगळं परफेक्ट लागतं. प्रियानो, आज तुम्हाला मी ती गोष्ट सांगत आहे, प्रभू तुमच्या जीवनातली सगळी ठिगळं काढून टाकणार आहे.
Amen. Amen.
सगळी ठिगळं बरं का. इकडं कर्जाचं असेल, इथं रोगाचं असेल, इथं कुटुंब तुटलं असेल, पती पत्नीतले वाद असतील, एज्युकेशन मधलं फेल्युअर असेल, बिझनेस मधलं फेल्युअर असेल, ही सगळी ठिगळं घेऊन तुम्ही देवाच्या मंदिरामध्ये आलेला असाल. 100% तुमच्याकडे ठिगळ आहे. मग ठिगळ का आलं? कुठली तरी आज्ञा तुम्ही देवाची मोडली 100%. आणि या दिवसामध्ये लोक इतके प्रामाणिक झालेत. याच्या अगोदर लोक नुसतं मला प्रार्थना करण्यासाठी रिक्वेस्ट करत होते, परंतु या दिवसामध्ये लोक प्रार्थनेसहित एक प्रश्न मला सांगत आहे, आमच्यामध्ये काही चुका असतील तर त्या तुम्ही आम्हाला समजावून सांगा. मी त्यांना एकच सांगतो, सतत युट्यूबचं वचन ऐका, देव आपोआप तुमच्यातल्या चुका तुम्हाला दाखवेल आणि तुमचं जीवन बांधणी करेल.
Amen. Amen.
मग आता ही कमतरता काढायला पाहिजे. तर तिथं प्रभूनं ठरवलं की एक कोकरा त्याच्यासाठी कापावा, का तर त्याची वस्त्र याला द्यावीत.
मग कोकरा कापण्यासाठी रक्त सांडावं लागेल. आणि आज पण आम्ही प्रभूचा मेज आमच्या समोर असताना या रक्ताचा विचार केलेला आहे. रक्त सांडावं लागेल. बिघडलेला मनुष्य, मातीपासून बनवलेला मनुष्य, या मातीतल्या माणसाला परत एकदा चिखल बनवण्यासाठी आता पाण्याची गरज नाही, आता रक्त सांडणं गरजेचं होतं. रक्त सांडलं. हा कसला चिखल आहे की जे पाण्यामध्ये, त्या मातीमध्ये पाणी टाकणार नाही, तर या मातीमध्ये त्यानं रक्त सांडलं. ऐका बरं का, स्टोरी ऐका, तुम्हाला समजेल रक्त किती पॉवरफुल आहे. दोन रक्त मी तुम्हाला सांगणार आहे. दोन रक्त. एक रक्त जे कोकऱ्यानं एदेन बागेत सांडलं आणि एदेन बागेत सांडल्याबरोबर तिथं देवानं योजना करून ठेवली, प्रोव्हिजन करून ठेवली. बागेतनं मी तुला बाहेर काढतो, परंतु एक गोष्ट ध्यानात ठेव, आता तुमच्या दोघांमध्ये वैर असेल, स्त्रीचं संतान आणि या सापाचं सैतान, या दोघांमध्ये त्यानं वैर प्रस्थापित केलं. रक्त सांडल्याबरोबर दोघांमध्ये वैर. बरं, आता या रक्तानं या आदामाला संरक्षण दिलं. या रक्तानं काय केलं? आदामाला संरक्षण दिलं. बागेच्या बाहेर गेल्यावर हे रक्त त्याला प्रोटेक्ट करणार होतं. आणि सैतानाला जास्त रक्ताची भीती होती. आता ऐका, या लुसिफरनं काय केलं? रक्तच रक्ताला रक्तापासून वेगळं करेल. रक्तच रक्ताला. मग काय घडलं? आदामाला काईन आणि हबेल दोन मुलं झाली आणि काईनानं हबेलाचा वध केला. आता वध केल्याबरोबर जे कोकऱ्याचं रक्त बागेमध्ये सांडलं होतं, या वधानं मनुष्याला पुन्हा एकदा देवापासून दूर केलं. रक्तानं रक्ताला जे संरक्षण दिलं होतं, परंतु या रक्तानं त्या रक्ताचं संरक्षण काढलं. आणि मग देव कायनाला म्हटला, या पृथ्वी तलावर लोक तुला मारण्यासाठी शोधतील, असं लिहिलंय त्यानं उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये. कायनानं हबेलाचा वध केला. मला ते वचन वाचा उत्पत्तीच्या पुस्तकाच्या चौथ्या अध्यायामध्ये आणि 10 ते 13 वचन. उत्पत्तीचं पुस्तक चौथा अध्याय 10 ते 13 वचन.
तो म्हणाला, तू हे काय केले?
तो म्हणाला, तू हे काय केलं?
ऐक, तुझ्या भावाचे रक्त
ऐक, तुझ्या भावाचं रक्त भूमीतून माझ्याकडे ओरड करत आलं, तर आता तुझ्या हातून तुझ्या भावाचं पडलेलं रक्त प्राशन करण्यास ज्या भूमीनं तोंड उघडलं आहे तिचा तुला शाप आहे.
भूमीतून मजकडे ओरड करीत आहे. तर आता तुझ्या हातून तुझ्या भावाचे पडलेले रक्त प्राशन करण्यास ज्या भूमीने तोंड उघडले आहे तिचा तुला शाप आहे. तू जमिनीची मशागत करशील, तेव्हा ती यापुढे तुला आपले सत्व देणार नाही.
मशागत करशील, तेव्हा ती यापुढे तुला आपले सत्व देणार नाही.
तू पृथ्वीवर परागंदा व भटकणारा होशील.
पृथ्वीवर परागंदा भटकणारा होशील.
तेव्हा काईन परमेश्वरास म्हणाला, हा माझा दंड मला सोसवणार नाही.
काय? हा हा माझा दंड पहा, एक रक्त जे बागेमध्ये सांडलं होतं, एदेन बागेत सांडलं होतं, या रक्तानं या सगळ्याला संरक्षण दिलं होतं. परंतु अजून एक रक्त आम्ही पाहतो या कायनानं सांडलं आणि कायनाच्या रक्ताचं दंड काय असेल तर तो म्हटला या पृथ्वी तलावर तू परागंदा होशील. ऐका, दोन रक्तासंबंधाने मी आज पाहणार आहोत. दोन रक्त, एक येशूचं रक्त आणि दुसरं हाबेलाचं रक्त. आणि याच्यामधलं येशूचं रक्त किती श्रेष्ठ आहे, ज्यास प्रभुभोजनाच्या रूपानं आम्ही ग्रहण केलं. हा एक विधी, एक ट्रेडिशन नाही. चला महिन्यामध्ये एकदा, कोणी दर आठवड्याला, कोण 3 महिन्यानं ते प्रभुभोजन घेतात. आणि बरेच लोक म्हणतात आज प्रभुभोजन आहे मग आम्हाला चर्चला गेलं पाहिजे, बाकीच्या दिवशी नाही गेलं तरी चालेल पण प्रभुभोजनला गेलं. मग ती ट्रेडिशन झाली, परंपरा झाली. मग त्याच्यातला गाभा तर समजायला पाहिजे, नेमकं काय गाभा आहे, काय प्रभूला शिकवायचं आहे. इथं हाबेलाचं रक्त सांडल्याबरोबर ते भूमीनं प्राशन केलं असं म्हटलेलं आहे. येशूचं पण रक्त सांडलं जाणार आहे आणि ती भूमी काय करणार आहे की या येशूच्या रक्तामधले असणारी सुटका. हाबेलाच्या रक्तासंबंधानं म्हटलं, रक्त जेव्हा सांडलं तेव्हा हाबेलाचं रक्त परमेश्वरापर्यंत ओरड करत गेलं. लक्षात घ्या, जगामध्ये जेवढ्या लोकांनी रक्त सांडलं ना, या रक्ताचं दंड जगाला भोगावा लागलेला आहे, जगाला भोगावा लागलेला आहे. माणसाचं रक्त जरी सांडलं तरी, कोकऱ्याचं रक्त आणि पशुचं रक्त सांडलं, प्राण्याचं रक्त सांडलं, या सगळ्या रक्ताचा दंड आहे. शास्त्र काय सांगतं? हाबेलाचं रक्त ओरड करत आहे. कशासाठी? आपल्या भावाचा बदला घेण्यासाठी. वाचा बरं वचन ते. हा, तो म्हणाला, तू हे काय केलं?
तो म्हणाला, तू हे काय केले? ऐक, तुझ्या भावाचे रक्त भूमीतून मजकडे ओरड करीत आहे, ओरड करीत आहे.
ऐक, तुझ्या भावाचं रक्त भूमीतून मजकडे. ऐका बर का,
तर आता
ऐका बस, पहिला मुद्दा तर क्लिअर करू द्या तुम्हाला. कोणही व्यक्ती, लक्षात घ्या, कोणा व्यक्तीचं रक्त कधीच सांडू नये याची खबरदारी घेणं फार गरजेचं आहे. कोणाचंच रक्त सांडू देऊ नका. एखाद्या व्यक्तीचं रक्त सांडणं म्हणजे ते रक्त देवापर्यंत ओरड करत असतं, हे ध्यानात घ्या.
तुम्हाला एखाद्या व्यक्तीला मारणं, एखाद्या व्यक्तीला आणि त्याचं रक्त पाडणं ही गोष्ट साधारण गोष्ट नाही. आम्हाला असं वाटत असेल ती काही विशेष गोष्ट नाहीये, परंतु पवित्र बायबल सांगतं, देवाचं वचन आम्हाला सांगतं, हाबेलाचं रक्त सांडल्याबरोबर हाबेलाच्या रक्तानं देवापर्यंत ओरड केली. मानवी रक्त हे नेहमी देवाकडं दंड किंवा शासन मागत असतं, हे कायमस्वरूपी आपल्या ध्यानात ठेवा. म्हणून पवित्र शास्त्रामध्ये 10 आज्ञा देताना एक आज्ञा दिली, त्याच्यामध्ये काय म्हटलं? खून करू का करू नकोस?
नको.
कारण हे रक्त न्याय ओरडत असतं, न्याय ओरडत असतं. म्हणून एक गोष्ट ध्यानात ठेवा, कोणाशी मारामारी करताना चुकून जरी रक्त सांडलं ना त्या व्यक्तीचं, एक बिलीवर्स म्हणून मी तुम्हाला सांगतो, एक देवाचा दास म्हणून तुम्हाला सांगतो, एक पवित्र शास्त्रातलं अध्ययन करणारा व्यक्ती आम्ही नात्याने तुम्हाला सांगतो की कोणतंही रक्त हे न्याय मागितल्याशिवाय राहत नाही. किती सांभाळणं गरजेचं आहे. आम्ही एक जीवन जगताना आम्हाला असं वाटतं की चला भांडणं मारामाऱ्या करू, आणि भांडणं मारामाऱ्या केल्यावर आम्हाला त्याच्यामध्ये काही विशेष गोष्ट वाटत नाही. पण एखाद्या व्यक्तीचं रक्त सांडल्यावर बायबल सांगतं, कधी आपल्या पतीनं आपल्या पत्नीला डोक्यातनं रक्त निघेपर्यंत, अंगावरनं रक्त निघेपर्यंत मारू नये. दुसरी गोष्ट, आई वडिलांनी आपल्या लेकरांना नाका तोंडातनं रक्त पडेपर्यंत कधी मारू नये. भावानं भावाला, बहिणीनं बहिणीला, कोणी व्यक्तीनं नात्यातल्या किंवा परकीय व्यक्तीला रक्त पडेपर्यंत कधी मारू नये, कारण बायबल सांगतं रक्त नेहमी न्याय मागतं. बायबलच्या बाहेरचं काय सांगितलं का मी तुम्हाला? बायबलमध्ये असं दिलेलं आहे. मग प्रश्न तोच आहे. कधी कधी पती रागाच्या भरामध्ये आपल्या पत्नीला ज्यावेळेस तिच्या अंगातनं रक्त पडेपर्यंत मारतो, तर काय तो वाचेल का? त्याचा बचाव होईल का?